नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, तुम्हाला तर माहितीच आहे की काल आपल्या राज्यातील चौंडी येथून राज्य सरकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी मंत्रिमंडळ बैठक पार पडली आहे आणि या बैठकीनंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक अत्यंत मोठी खुशखबर देखील जाहीर केली आहे आणि ती खुशखबर लाडकी बहीण योजनेच्या येणाऱ्या मे महिन्याच्या हप्त्याबद्दल आहे व ती खुशखबर तुम्हाला माहीत असणे हे अत्यंत गरजेचे आहे, कारण की आता येत्या पुढील दोन दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये या मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे आणि याची सुरुवात ही राज्यामधील या पाच बँक खातेधारक महिलांच्या खात्यामध्ये सर्वात अगोदर या योजनेच्या मे महिन्याचा निधी जमा करण्यामध्ये येणार असल्याची मोठी अपडेट देखील आजच समोर आले आहे. त्यामुळे आता आज आठ मार्च दोन हजार पंचवीस पासून काही झाले तरी तुम्हाला दोन दिवसामध्ये या योजनेच्या अकराव्या हप्त्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये वितरित करण्यामध्ये येणार आहेत व तशा प्रकारची अधिकृत अशी घोषणा स्वतः राज्याचे मुख्यमंत्री आणि महिला आणि बालविकास मंत्री यांनी संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केले आहे आणि त्याचा व्हिडिओ देखील आमच्याकडे उपलब्ध आहे, परंतु तो व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर दाखवू शकत नाही आहोत. तर मग राज्यामधील सर्व डीबीटी लिंक बँक खात्यामध्ये उद्यापासून या मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे हा नेमका मे महिन्याचा हप्ता किती रुपयाचा असेल व सुरुवातीला असे कोणते बँक खाते आहेत ज्या बँकेच्या खात्यामध्ये या हप्त्याचे पैसे सर्वात अगोदर जमा करण्यामध्ये येतील, तसेच सर्व महिलांच्या खात्यामध्ये या हप्त्याचे पैसे जमा होण्यास किमान चार ते पाच दिवस लागतातच. त्यामुळे उद्यापासून कोणत्याही विलंबाशिवाय तुम्हाला या योजनेच्या अकराव्या हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तसेच अनेक बहिणींना असे वाटत होते की ज्या प्रकारे एप्रिल महिन्याचा हप्ता यावेळेस उशिरा मिळाला त्याच प्रकारे मे महिन्याचा हप्ता देखील यावेळेस उशिरा मिळतो की काय, परंतु राज्य सरकारकडून महिलांना आश्चर्याचा धक्का देत थेट उद्या सकाळपासून या योजनेच्या येणाऱ्या अकराव्या हप्त्याचे पैसे तुम्हाला विना कोणत्या अडथळ्याशिवाय मिळून जाणार आहेत आणि ही एक सर्वात मोठी खुशखबर आहे. तर मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गतच्या पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये या मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे वितरित होण्यास सुरुवात होणार असून सुरुवातीला राज्यामधील सर्वच महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार नसून ज्या महिलांकडे केवळ या पाच बँकेचे खाते आहेत व त्या महिला या बँकेच्या खातेधारक असतील अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये उद्याच एकवीसशे रुपये मिळून जातील. आता या पाच बँका कोणत्या आहेत तर त्यांची लिस्ट देखील शासनाकडून जाहीर करण्यामध्ये आली आहे. परंतु लक्षामध्ये घ्या, जर तुमचे खाते या पाच बँकेमध्ये असेल आणि तरी देखील तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे उद्या मिळाले नाहीत तर तुमचे नाव अपात्रतेच्या यादीमध्ये जर आले नाही ना, हे एकदा नक्की चेक करा, कारण की सरकारकडून लाडकी बहीण योजनेमधील अनेक महिलांना अपात्र देखील करण्यामध्ये आले आहे, कारण की त्या महिला योजनेसाठी अपात्र होत्या. जवळपास पन्नास लाख महिला मे महिन्याच्या अगोदर लाडकी बहीण योजनेमधून बाहेर देखील काढण्यामध्ये आले आहेत. तर मग या पात्र महिला नक्की कोणत्या आहेत, चला तर मग थोडक्यामध्ये जाणून घेऊया. तर मग पहा, जर तुमच्या नावावरती शेतजमीन असेल व तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे आणि पी एम किसान योजनेचे पैसे मिळत असतील तर तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेचा लाभ इथून पुढे फक्त पाचशे रुपये मिळणार आहे, म्हणजे तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार नाहीयेत, कारण की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये मिळतात आणि हे सहा हजार रुपये तीन टप्प्यामध्ये वाटप करण्यामध्ये येतात. प्रत्येक चार महिन्याला दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत देखील जमा करण्यामध्ये येतात. त्यामुळे आता या दोन योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या महिलांना म्हणजे नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनेअंतर्गतच्या हप्त्याचा लाभ घेत असणाऱ्या महिलांना आता लाडकी बहीण योजनेअंतर्गतच्या हप्त्याचा लाभ वितरित करण्यामध्ये येणार आहे किंवा अशा महिलांना केवळ पाचशे रुपयांचाच आर्थिक लाभ आता वितरित करण्यामध्ये येणार आहे. याबरोबरच यामध्ये महिला आणि पुरुष दोघे देखील लाभार्थी म्हणून लाभ घेत असतात. नमो शेतकरी महासन्मान निधी ही एक राज्य सरकारची अतिशय महत्त्वाची योजना आहे. जर एखाद्या महिलेच्या नावावरती शेतजमीन असेल तर अशा महिला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ घेतात. लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही देखील शेतकरी महिला असाल आणि तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे मिळत असतील किंवा मिळाले असतील तर आता इथून पुढे तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत फक्त पाचशे रुपये मिळणार आहेत. तसेच दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही एखाद्या अवजारावरती सरकारी योजनेअंतर्गत अनुदान घेतले आहे म्हणजे तुम्ही ट्रॅक्टर खरेदी केले आहे किंवा एखादी शेती अवजारे तुम्ही खरेदी केली असेल जसे की नांगर, थ्रेशर मशीन, कुट्टी मशीन म्हणजे तुमच्या नावावर एखादी शेतीची अवजारे खरेदी केलेली असेल की ज्याच्यावर तुम्ही अनुदान मिळवले आहे, अशा वेळी देखील तुम्हाला या ठिकाणी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे हे कमी मिळू शकतात. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी पेन्शन योजना, श्रवणबाळ सेवा निवृत्ती वेतन योजना यासारख्या योजनांचा देखील जर तुम्ही लाभ घेत असाल तरी देखील तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरता. तसेच काही दिवसांपासून लाडकी बहीण योजनेचे निकष राज्य सरकारकडून काटेकोरपणे राबवायला सुरुवात केली आहे. तर मग जर तुम्ही या योजनांचा लाभ घेत असाल तर इथून पुढे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे कोणतेही हप्ते वितरित करण्यामध्ये येणार नाहीत किंवा या ठिकाणी कमी पैसे तुम्हाला वितरित करण्यामध्ये येतील, परंतु यापूर्वी तुम्हाला मिळालेल्या हप्त्यांची वसुली सरकारकडून करण्यामध्ये येणार नाही, ते पैसे तुमच्याकडे राहणार आहेत. परंतु इथून पुढे मात्र ज्या नियमामध्ये तुम्ही बसाल त्या नियमानुसार या ठिकाणी तुमचे अनुदान हे कमी अधिक होणार आहे किंवा काही महिलांना या ठिकाणी एक रुपया देखील आता यापुढे वितरित करण्यामध्ये येणार नाही. तर मग आता आपण या ठिकाणी जाणून घेऊया की अशा कोणत्या पाच बँक आहेत की ज्या बँकामध्ये आठ मे पासून म्हणजे उद्यापासून बहिणीच्या खात्यावरती लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे म्हणजे मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे हे जमा करण्यामध्ये येणार आहेत. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही अजून या व्हिडिओला लाईक केले नसेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमचे कोणत्या बँकेमध्ये खाते आहे हे देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर मग लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी पहिली आणि महत्त्वाची जी बँक आहे ती बँक म्हणजे पोस्ट पेमेंट बँक, जिला आपण I P B B असे देखील म्हणतो. जर तुम्ही पोस्टाच्या बँकेमध्ये खाते उघडले असेल तर तुम्हाला उद्यापासून लाडकी बहीण योजनेच्या अकराव्या हप्त्याचे पैसे जमा होतील. फक्त याच योजनेचे नाही तर इतर कोणत्याही योजनांचे पैसे देखील या बँकेमध्ये जमा होण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण तुम्हाला येत नसते. परंतु या बँकेचा सुरुवातीलाच एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. या बँकेमध्ये पैसे जमा झालेल्याचा एस एम एस वेळेवर येत नाही. पैसे जमा होऊन देखील मेसेज खातेधारकांना येत नाही, उशिराने हा मेसेज येत असतो आणि म्हणून महिलांना असे वाटते की त्यांचे पैसे हे अजून देखील जमा झाले नाहीत. अशा वेळी तुम्ही काळजी करू नका. जर तुम्हाला मेसेज आला नाही तर दुसऱ्या दिवशी तुम्ही पोस्टमध्ये जाऊन तुमच्या खात्यावरील बॅलन्स चेक करू शकता. तुमच्या खात्यावरती एकवीसशे रुपये जमा झाले आहेत का नाही याची तुम्ही तपासणी देखील करून घेऊ शकता. जर मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा झाले असतील तर ताबडतोब ते पैसे काढून घ्या आणि जर उद्या पण अकराव्या हप्त्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झाले नसतील तर पुढील दोन दिवसामध्ये ते पैसे तुमच्या खात्यावरती जमा होतील, याची दक्षता राज्यामधील सर्व लाडक्या बहिणींनी घ्यायची आहे. त्यानंतरची दुसरी जी बँक आहे ती बँक म्हणजे bank of Maharashtra. Bank of Maharashtra ही देखील महाराष्ट्राची सगळ्यात मोठी बँक आहे. या बँकेमध्ये देखील बऱ्याचशा महिलांनी आपले खाते ओपन केले आहे. सर्वात लवकर सरकारी योजनांचे पैसे या बँकेमध्ये जमा होत असतात. मग योजना कोणती असू द्या, ladki bahin yojana असू द्या किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असू द्या किंवा संजय गांधी निराधार योजना असू द्या, प्रत्येक सरकारी योजनांचे पैसे या बँकेमध्ये सर्वात आधी जमा होत असतात. उद्या देखील या बँकेमध्ये खाते असणाऱ्या महिलांच्या बँक खात्यामध्ये सर्वात अगोदर एकवीसशे रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. यानंतरची बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, जिला आपण एस बी आय बँक देखील म्हणतो. एस बी आय he bank भारतामधील सगळ्यात मोठी सरकारी बँक आहे. या बँकेमध्ये देखील सरकारी योजनांचे पैसे खूप लवकर जमा होतात. भारतामधील सर्वात जास्त विश्वासामधील बँक म्हणून या बँकेला ओळखले जाते. त्यामुळे या बँक खातेधारक महिलांच्या खात्यामध्ये देखील उद्या तात्काळ लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये हे जमा होतील. यानंतरची चौथी बँक आहे ती म्हणजे देशामधील दुसरी सर्वात मोठी bank I D B I bank. या देखील बँकेच्या खात्यामध्ये सरकारी योजनांचे पैसे हे लवकरात लवकर जमा होत आहेत, कारण की ही एक इंडस्ट्रियल बँक आहे जे की सर्वात लवकर खाते उघडून देते व खातेधारकांना योग्य ती सेवा देते. त्यामुळे उद्या या देखील बँकेच्या खात्यामध्ये तुम्हाला एकवीसशे रुपये जमा झाल्याचा मेसेज हा लवकरच प्राप्त होऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो, पुढची जी बँक आहे ती खाजगी बँक आहे आणि ती बँक म्हणजे H D F C bank. H D F C bank ही खाजगी असली तरी देखील या बँकेमध्ये सरकारी पैसे जमा होण्यासाठी खूप मोठे स्थान आहे. कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही योजनेचे पैसे या बँकेमध्ये लगेच जमा होत असतात. त्यामुळे या बँकेमध्ये खाते असणाऱ्या महिलांना देखील उद्यापासून लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता हा लवकरच जमा करण्यामध्ये येणार आहे. तर बघा मित्रांनो, या त्या पाच बँका होत्या ज्या बँकामध्ये सगळ्यात आधी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होत असतात. इतर बँकामध्ये देखील पैसे जमा होण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण नाही, परंतु सगळ्यात आधी बँक खात्यामध्ये पैसे येण्यासाठी या बँकांचा सर्वात मोठा समावेश आहे. तर मग अशा प्रकारची लाडकी बहीण योजनेबद्दलची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.